पुण्यातील मोकळ्या जागेवरून पुन्हा अजित पवार आणि राज ठाकरेंमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. दिसली जमीन की विकून टाक असं पुण्यामध्ये सुरू असल्याचा आरोप राज ठाकरेंनी केलेला आहे. मोकळी जागा दिसली की बॅडमिंटन का खेळत, कॅरम खेळा असा सल्ला दिला जात असल्याचं देखील राज ठाकरे म्हणाले. तर मोघम बोलू नका, पुरावे द्या, कारवाई करतो असं प्रत्युत्तर अजित पवारांनी राज ठाकरेंना दिलंय.
बॅडमिंटनला काहीतरी पुन्हा गेम म्हणायचे, पण सध्या पुण्याचा काय गेम चालू आहे माहीत नाही मला. आणि ज्यांचे गेम चालू आहेत त्यांना सांगून काही उपयोगाचं नाही, कारण दिसली जमीन की वीक हे एकमेव धोरण घेऊन जे लोक पुढे जातात त्यांना जर बॅडमिंटनचं कोर्ट दाखवलं तर ही जमीन मोकळी का असं ते विचारू शकतात, आणि त्यापेक्षा बॅडमिंटनपेक्षा कॅरम का नाही खेळत हे ते सुचवू शकतात.
कुठल्या ठिकाणी आरक्षण असताना आरक्षण बदललं गेलं ते आम्हाला सांगा. आज पुण्यामध्ये टाउनशिप होत आहेत, त्या टाउनशिपमध्ये सगळीकडे टेनिस कोर्ट होत आहेत. बोला, तुम्ही एका राजकीय पक्षाचे नेते आहात, परंतु नुसतं मोगम बोलण्यापेक्षा जर आम्हाला सांगितलं तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने त्यांची चौकशी करीन, विक्रम कुमारला विचारीन की ह्या गोष्टी झाल्यात का, जर घडत असतील तर त्या थांबवीन.